बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
Deglur नगरपरिषद येथे कार्यरत असणारे अशोक पाटील यांच्या सेवानिवृत्त गौरव सोहळा कार्यक्रम उत्साहात पार पडला. नगरपरिषद देगलूर या ठिकाणी अशोक पाटील हे 5 वर्ष 2 महिने अतिउत्तम मनमिळाऊ सेवा व आपल्या कार्य बजावत होते. देगलूर नगरपरिषद तर्फे सेवानिवृत्त सोहळा कार्यक्रम व सत्कारांचा कार्यक्रम करण्यात आला व सेवानिवृत्त कार्यक्रमासाठी लोहा कंधार देगलूर नगरपरिषदचे संपूर्ण कर्मचारी, पदाधिकारी व माजी आजी नगरसेवक, नगराध्यक्ष अशोक पाटील यांच्या कुटुंबातील संपूर्ण व्यक्ती, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
उपस्थित सर्व सन्माननीय सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. आपले माजी नगराध्यक्ष तसेच सर्व सन्माननीय माजी सदस्य असतील, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक असतील आणि पाटील साहेबांवर प्रेम करणारे या नगरपालिकेतील, या शहरातील तसेच इतर नगरपालिकेतील असतील किंवा त्यांचे स्नेही कुटुंबीय असतील, उपस्थित सर्वांचं या ठिकाणी सर्वप्रथम मी स्वागत करतो. ज्या दिवशी मी रुजू झालो त्या दिवशी पाटील साहेबांनी सांगितलं की एक महिन्यात मी सेवानिवृत्त होतोय. असं सांगितल्याबरोबर मला वाटलं की अरे, एक अनुभवी माणसासोबत काम करणं नगरपालिकेमध्ये आवश्यक असतं. तसे आणखी अनुभवी आहेत, परंतु तुमची जॉईनिंग जर बघितली पाटील साहेब, 1990 तुमचं जॉईनिंग आहे आणि माझा जन्म 1991 आहे. जेव्हा मी जन्मलो त्याच्या आधीपासून तुमचा अनुभव हा माझ्या कामाशी येणार होता, परंतु आता तुम्ही थोडाच एक महिन्याभराच अनुभव, एक महिनाभर आमच्यासोबत काम करून तुम्ही सेवानिवृत्त होत आहात. ठीक आहे, हा सेवेचा भाग आहे, शासकीय नियमांचा भाग आहे. सेवानिवृत्त होणं हे नियमसंगत आहे, परंतु तरीही एक महिनाभर जे काय तुम्ही आम्हाला मला वैयक्तिक तुम्ही आता 5.5 वर्ष इथं कार्यरत आहात, तुमचं काम सगळ्यांनी तर बघितलेलंच आहे, परंतु वैयक्तिक मला जे काय जाणवलं की तुम्ही आज शेवटच्या दिवसापर्यंत मी आज निवृत्त होतोय असं कामाच्या बाबतीत मात्र तुम्ही जाणवू दिलं नाही. अगदी रात्री उशिरा फोन करणे असो, सकाळी सकाळी उठल्यावर आपण फोन करणे असो, अगदी सहज फोन उचलणे आणि जसं की नवीन लागलेला कर्मचारी जेवढ्या आत्मीयतेनं किंवा धावपळीनं काम करतो त्याच्यापेक्षा जास्त तुमचं जी आत्मीयता आहे कामाप्रती ती आम्हाला दिसून आली. तुम्ही आल्याला सांगितलं की साहेब आता तुम्ही 8 दिवस झाले तुमचे, आता तुम्ही एक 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 करत गाव बघून घ्या. आणि अर्धा गाव मला पाटील साहेबांनी दाखवलं, तेही त्यांच्या रिटायरमेंटच्या शेवटच्या महिन्यात, जे की बाकी एकही कर्मचारी म्हणणार नाही की साहेब माझं इकडं काम आहे, मला तुम्ही हे बघा, तुम्हाला इकडचा एरिया लक्षात येईल. हे हा अनुभवाचा हा फायदा आहे आमच्यासारख्या नवख्या पोरांना, तुमच्यासारख्या अनुभवाचा फायदाच आम्हाला पुढे घेऊन जातो. बिलापटे साहेब होते माझ्याकडे औषधाला 3 वर्ष, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी औषधाची पूर्ण टर्म 3 वर्ष अगदी हसत खेळत काढली. तसाच योग तुमच्यासोबत यायला पाहिजे होता, परंतु ठीक आहे. आता नगर परिषदेची व्याख्याच आहे. नगर म्हणजे काय हे सगळ्या जुन्या लोकांना आमच्या माहिती आहे. काय नगराची व्याख्या आहे आपल्या? न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ते. आमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं संपूर्ण आयुष्य ह्या नगर या शब्दातच संपूर्ण एवढ्या पुढे नेलेलं आहे. आता इथून पुढं एकच अपेक्षा की तुम्हाला या निवृत्तीच्या शुभेच्छा मी असे देईल की तुमचा जो मुलगा आणि मुलगी आहे त्यांनी तुमच्या जे काय आता सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य आहे ते जसं तुम्ही त्यांची जबाबदारी घेऊन त्यांना मोठं केलं तसं आता उतार वयामध्ये आपण लहान मुलं असतो आणि त्या मुलांनी आपली जबाबदारी घ्यावी. आता सुद्धा एक अपेक्षा होती की मुलांनी समोर येऊन बोलावं, परंतु मुलगा बोलला नाही, मुलगीच पुढे येऊन बोलली. तर त्या मुलाकडून ही अपेक्षा आहे की आता पुढे तरी आयुष्यात तू त्यांची जबाबदारी घ्यायला मागं राहू नकोस, या तुझ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पाटील साहेब, मी काय उद्यापासून तुमचा बॉस नाही, मला अगदी हक्काने तानाजी म्हणून कधीही फोन करा, काही अडचणी असतील आणि आम्हाला तुमच्या अनुभवाचा फायदा इथून पुढे कायम होत राहो असं मार्गदर्शन आम्हाला करत राहा, या अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शिवाजी महाराजांना वंदन करून इथं बसलेला अध्यक्ष, उपाध्यक्ष, कर्मचारी आणि माझ्या सरांना पण मी नतमस्तक होऊन वंदन करते आणि सगळ्यांचे आभार मानते. 5 वर्षे माझ्या सरांनी जिथे हे कार्यरत केलंय, सगळ्यांनी त्यांना मनापासून साथ दिलं, याच्याबद्दल मी सगळ्या नगरपालिकेचं, देगलूर नगरपरिषदचं सगळ्यांचं अभिनंदन करते, गाववासियांचं पण अभिनंदन करते. माझ्यासाठी हे अनमोल रतन आहे. माझ्या आयुष्यात 30 वर्षात भरपूर काय मला अनमोल रतन लाभलेलं आहे, याच्याबद्दल सुद्धा मी काही सांगते. आम्ही लोह्याला राहत होतो तेव्हापासून खूप एकमेकांना एकामेकाच्या मनानं मनसंगतीनं राहत असतो. आमच्या आयुष्यात उथल पुथल घडत असते, कमी जास्त आयुष्यात संसाराच्या जीवनात होत असते. ह्या पण सगळ्या गोष्टीला आम्ही तोंड देऊन इथपर्यंत आलेले आहोत.
मुलांना घडवण्यात असो, प्रत्येका कामात यश असो, अपयश असो, या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही मनापासून सगळ्या गोष्टी एकमेकाच्या विचाराने केलं, त्याच्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेले आहेत. ह्याच्याबद्दल आमच्या साहेबांना खूप काही तुम्ही दिलेलं आहे. लोहा नगर परिषद असो, हिंगोली नगर परिषद असो, धर्माबाद नगर परिषद असो, देगलूर नगर परिषद असो, त्या सगळ्यांचा मनापासून मी ऋणवंदन आहे. देगलूर लोकांनी मोगलाजी अण्णा असो, शिवसर असो, त्या सगळ्यांनी भरपूर काही आमच्या साहेबांना भरपूर काही मदत केलेली आहे, भरपूर काही सांगलेलं असतात. आमच्या काही आयुष्यात छोट्या मोठ्या गोष्टी चुकल्या जरी असतील ह्याच्याबद्दलही आम्हाला दोघांना क्षमा करा आणि आमच्या मनापासून आम्हाला पण तुम्ही प्रेम द्या. आयुष्यभर आम्ही या देगलूर नगर परिषद, लोहा नगर परिषद यांना कधीच विसरणार नाही. हे माझ्या दोन शब्द मी सांगते. तुमच्या मनापासून नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना नमन करून इथं उपस्थित प्रमुख पाहुणे सगळे, देगलूर नगर परिषदेचे कर्मचारी लोक, सोयरे, सगळेजण जे जवळचे लोक आहेत तेच या टाईमला आहेत आणि त्या सगळ्यांना माझ्याकडून विनम्र अभिवादन आहे. तसं मला जास्त बोलता येत नाही, पण मी प्रयत्न करेन माझ्या पप्पाबद्दल सांगायचं. जसं माझ्या काकांनी सांगितलं की ते छोट्या कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून खूप काही शिकून आलेले आहेत, त्याच्यामुळं कदाचित त्यांना शिक्षणाचं एवढं जास्त इम्पॉर्टन्स आहे. ते खूप जास्त म्हणजे त्यांना जास्तीत जास्त वेळ नगरपालिकेच्या कामातच असतात. काही थोडा वेळ भेटतो तेवढ्या वेळात सुद्धा आम्हाला अभ्यासाबद्दल, कामाबद्दल आमच्या इम्पॉर्टन्स द्यायचे. मला आठवतंय लहानपणी मी पाचवीला असताना माझा गणितामध्ये एका गोष्टीत प्रॉब्लेम होत होती आणि मी खूप रडत होते. मला जास्त घाबरायची सवय होती. तेव्हा त्यांनी ते जेवायला आले होते घरी थोड्या वेळासाठी, तर ते तेवढ्या वेळात पण मला मदत करत होते आणि त्यांनी त्याच्यामुळे नंतर मी शांत झाले. मग पुन्हा पण 12वीला शाहू कॉलेजला वगैरे असताना आठवड्यातून एक वेळा फक्त भेट व्हायची, कारण त्यांची नोकरी लोहा या ठिकाणी होती आणि शाहू कॉलेज लातूरला आहे. तर त्यांना माहिती आहे लेकरांपासून किती दूर राहायच्या वेदना किती असतात, तरी पण शिक्षण सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळं ते शिक्षणाला जास्त इम्पॉर्टन्स देऊन माझी मुलगी शिकावं, मुलगा शिकावं, सगळेजण डॉक्टर व्हावं आणि एक पिढी शिकली की घरातल्या सगळ्या पिढी शिकतात. त्यामुळे एकाचं एक एकाचं एक बघून सगळेजण डॉक्टर आहेत घरी, पुढे अजून उच्च शिक्षणाची प्रयत्न करतात. जेवढा वडिलांचा वाटा आहे तेवढाच माझ्या आईचा पण वाटा आहे, कारण तुम्हाला माहिती आहे नगर परिषदेच्या कामात खूप वेळ इकडेच असतात ते. तर मग जास्तीत जास्त वेळा आईने शिक्षणाचं सगळं लक्ष दिलेलं आहे. कधी पण पॅरेंट टीचर मीटिंग असो किंवा कोणत्या पण ठिकाणी जायचं असेल तर आई जायची शाळेत, कॉलेजमध्ये, सगळीकडे जाऊन कोणती पण आमची अडचण असेल सगळ्या सगळ्या अडचणी तीच दूर करायची.
तुम्ही खूप जास्त स्नेह दिलेला आहे देगलूरच्या लोकांनी. 5 वर्ष इथं राहिले, ते लोह्या ठिकाणी 23 वर्ष होते, पण मला असं वाटतं की देगलूरच्या लोकांचा जास्त स्नेह आहे. सुखाच्या टाइमला तर खूप लोक असतात, पण जेव्हा दुःखाचा टाइम होता, जेव्हा पप्पाचा ऍक्सिडेंट झाला होता, ऍक्च्युअलमध्ये 2 वर्टिब्रा तुटला होता, खूप त्रासात होते. आम्ही दोघं पण डॉक्टर आहोत, आम्ही कितीही समजून सांगितलं तरी शेवटी त्यांचं कसं असते, आम्ही लेकरच आहोत त्यांचे, त्यांना लहानच आहेत असं वाटायचं. पण जेव्हा देगलूरचे खूप सारे लोक भेटायला आले, समजायला लागले की काय काळजी करू नका, तुम्ही आहात तर सगळं ठीक होऊन जाईल, असं तसं. मग सगळे लोक बोलल्यावर त्यांना खूप मनाचा धीर भेटला. आणि खूप जास्त कसं पेशंटचं मन जास्त इम्पॉर्टंट असते, त्यांना वाटलं ना आपली रिकव्हरी होते तर 100% होते. मग जे देगलूरच्या लोकांनी स्नेह दिलं, जे सारखं सारखं फोन लावून विचारायचे कशी आहे सर तब्येत, काय नाही, खूप लोक घरी भेटायला आले, हॉस्पिटलला भेटायला आले टाइममध्ये टाइम काढून, त्या सगळ्यांचं खूप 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 धन्यवाद. माझ्या वडिलांना एवढं प्रेम दिल्याबद्दल, एवढं स्नेह दिल्याबद्दल सगळ्यांना सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. आम्ही देगलूर नगर परिषदेचे ऋणी आहोत आणि नेहमी लोकांना लक्षात ठेवू. Thank you.
तर असं काही नाही सर, इथून पुढे मी त्यांची सगळी जिम्मेदारी घेऊन टाकेल, यातलं काही असं हे नाही आहे. पण मी आज सकाळीच आलो होतो इथनं आणि तेच की आज आपण इथं सर्वजण जमलेलं आहे माझ्या वडिलांच्या रिटायरमेंटसाठी. थोडीशी आनंदाची पण गोष्ट आहे आणि थोडी दुःखाची पण गोष्ट आहे. पण हे असंच आहे की आता मी सगळ्यांचं ऐकल्यानंतर कळालं की देगलूरकरांनी म्हणजे खूपच जास्त साथ दिला. आता वडील हमेशा आम्हाला कधी घरी आल्यानंतर दाखवायचे नाही की नेमकं बाहेर काय चालू आहे, कधी पण आले की घरी हसलेलेच असायचे. त्यामुळे आम्हाला एवढं मधातलं कधी जाणवायचं नाही की काय चालू आहे बाहेर. आता फायनली त्यांना हेच म्हणायचं की त्यांनी त्यांच्या कष्टाचे फळ आता आरामशीर बसून इथं चाकावे आणि सगळी जिम्मेदारी आमच्यावर सोपून द्यावी. आणि सरांनी म्हणल्याप्रमाणे मी पूर्ण जिम्मेदारी घेईल पण इथून, असं काही नाही सर. आणि thank you आम्हाला आठवण करून दिल्याबद्दल. आणि एवढेच दोन शब्द सांगतो आणि मी माझे हे करतो भाषण संपवतो. Thank you.
Kiranji Watadar साहेब, नगरपालिका लोहाचे माजी उपनगराध्यक्ष केशवराव चव्हाण साहेब आणि हा कार्यक्रम संपला असेल तर जाहीर होतो.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये नगर परिषद या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्य करण्यात आले होते. अशोक पाटील यांनी 5 वर्ष 2 महिने देगलूर नगर परिषदमध्ये मोठा कार्य केला होता आणि आपण पाहू शकता एवढं लांब कार्य करणारे पहिला व्यक्ती देगलूर नगर परिषदच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्यांचा सेवा निवृत्त गौरव सोहळा आज या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून येतो. संपूर्ण देगलूर शहरातील गोरगरीब जनतेपासून तर पदाधिकाऱ्यापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या या सोहळ्यामध्ये उपस्थित झाले होते आणि त्यांनी ज्या ज्या ठिकाणी कार्य केला होता त्या त्या ठिकाणी तिथले सुद्धा कर्मचारी, आजी माजी नगरसेवक सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि खूप सुंदर त्यांचं कार्य असल्यामुळं आज त्यांचा या ठिकाणी गौरव सोहळा होताना आपल्याला एक दिसून येतो. सर, ज्या पद्धतीने आपण कर्मचाऱ्यांनी काम केला होता.
1990 पासून आतापर्यंत आपल्याला कसं वाटलं आणि काय आपल्यावर सवय बनली?
काम करते वेळेस, सेवा करते वेळेस गावची आनंद वाटतो.
आणि येणाऱ्या कर्मचाऱ्यांना आपण काय सांगाल आणि कशा पद्धतीने पुढच्या येणारे कर्मचारी कार्य केलं?
सगळ्यांनी चांगलं काम करावे, कर्मचाऱ्यांना सांगावे.
आज तुम्हाला काय वाटतं, उद्या साहेबांचा आज सेवानिवृत्त कार्यक्रम होत आहे आणि आपल्याला काय आनंद होतो?
आनंदाचे दिवस आहे. कार्यक्रम देगलूरवासियामुळं आमचं खूप चांगलं झालेलं आहे. कार्यक्रम सगळं व्यवस्थित झाले आणि त्यांच्या सर्व्हिस करताना एवढी सोपी गोष्ट नाही, भरपूर काही स्ट्रगल आहे. तेवढ्या स्ट्रगल साहेबांनी भरपूर काही केलेलं आहे नगरपालिकेसाठी आणि नगरपालिकेने आमच्यासाठी कर्मचारी भरपूर आमच्यासाठी आमच्या सर्वांना जो काही
आपण पावसाळ्यात खूप आनंदी आणि उत्साहित झालेले आहेत. आज त्यांचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी उपस्थित झाला होता आणि भावनिक पण झालेले आहेत की आज त्यांचा सेवानिवृत्त सोहळा असल्यामुळे आणि आज पुढच्या हालचालीसोबत पुढच्या कार्यक्रमासाठी, पुढच्या कामासाठी त्यांचे आरोग्य निरोगी राहावं अशी सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा संपूर्ण देगलूरवासियांतर्फे देण्यात आलेल्या आहेत. कॅमेरामॅन उमान सह मी इसाक पटेल, NCN news TV, Deglur.